एक मिनिट. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत या ठिकाणी आलेले आहेत. डोंबिवलीमध्ये स्फोट झाला आहे. उदय फेज नंबर दोनमध्ये सावंत साहेब, काय इथे जे काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहे नेमकं आपल्या सर?
मी आत्ताच इथे पोहोचलेलो आहे. काही अधिकारी आता या संपूर्ण याची माहिती घेत आहेत. ते बाहेर आल्यानंतर आपल्याला नक्की काय झालं, कसा स्फोट झालेला आहे, किती लोक आत आहेत किंवा नाहीत अजून कोणालाच माहिती नाही. परंतु युद्धपातळीवर आग विझवण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. बॉयलरचा स्फोट झाला असं प्राथमिक माहिती मला अधिकाऱ्यांनी आत्ता दिली, परंतु एम I D C जे फायर ब्रिगेडचे जे तज्ज्ञ अधिकारी आहेत ते आता आत गेलेले आहेत. ते आल्यानंतर मला पूर्ण माहिती मिळेल. खासदार श्रीकांत शिंदेसाहेब देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये नियमबाह्य जर कोणी काम केलेलं असेल, नियमबाह्य असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची बाब जी आहे, कारण कदाचित हा स्फोट झाला म्हणून मी सांगतो याच्यातला भाग नाही, परंतु एक ते दीड वर्ष आपण याच्यावर वर्किंग करतोय की ह्या केम केमिकल कंपन्या ज्या आहेत त्या आपल्याला बाहेर शिफ्ट करता जर येत असतील त्यासाठी जागेची रिक्वायरमेंट होती. ती जागा देखील आता आपण अंबरनाथला रेडी केलेली आहे. आणि आचारसंहिता असल्यामुळं काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, परंतु याच्यावर चार तारखेनंतर नक्की का कार्यवाही करण्यात येईल आणि याच्यातनं जेवढं सुरक्षित लोकांना ठेवता येईल तेवढं ठेवण्यात येईल.
सर, काही केमिकल झोन होता आणि या केमिकल झोनमध्ये हा जो प्रकार घडलेला आहे आणि जे केमिकल झोनमध्ये सुरक्षित सुरक्षेचे ब- बघितलं जात आहे.
नाही, केमिकल मी सुरुवातीला सांगितले, केमिकल कंपनींच्या बाबतीमध्ये पर्यावरणाच्या बाबतीत किंवा नियमबाह्य जर काही केलेलं असेल तर नक्की त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. परंतु हा तात्पुरता प्रश्न संपवून आपल्याला उपयोगाचा नाही आहे. हा प्रश्न आपल्याला कायमस्वरूपी संपवावा लागेल आणि म्हणून केमिकल फॅक्टरीचा ए बी सी असं कॅटेगरायझेशन करून ज्या अतिधोकादायक आहेत, जे लोकांच्या जीवनाशी निगडीत आहेत, अशा कंपन्यांना स्थलांतर करण्यासाठी जी जागा उपलब्ध करून द्यायची आहे ती जागा देखील आम्ही अवेलेबल केलेली आहे आणि त्याची कार्यवाही मला असं वाटतं की चार तारखेनंतर आम्ही सुरू करणार आहोत.
सर, जखमींना काय मदत करण्यात आली?
नक्की मुख्यमंत्री महोदयांशी याच्यावर माझी चर्चा झालेली आहे. ते देखील या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. जे जखमी आहेत त्यांच्या कुटुंबाने देखील घाबरण्याचं काही कारण नाही. शासन त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या पाठी उभा आहे.
बरोबर आहे, जखमींबरोबर सा शासन सोबत आहेत आणि आत्ता काही आढावा घेतला जातो आणि पाहायला गेलं तर पूर्णपणे जे केमिकल कंपन्या ह्या शहरी भागातून हटवण्याचं काम जे मंत्री महोदय उदय सामंत करत आहेत. कॅमेरामन अभिलाष अजुदाने, saam T V, Dombivli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.